आजचा केक खूप सोपा आणि घरच्याच साहित्यात करणार आहोत. अगदी छान तयार झाला आहे, खूप मऊ लुसलुशीत होतो. सोबतच आपण हा केक बिना साखरेचा बनवणार आहोत, तोही पातेल्यामध्ये. नमस्कार, शुभाज किचन अँड मोरमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज गव्हाच्या पिठाचा अगदी पौष्टिक असा जगातील सगळ्यात सोपा केक तयार करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण ज्यात केक करणार आहोत त्या डब्याला बटर पेपर टाकून त्याला तेलाने ग्रीस करून घेऊया, म्हणजे आपला केक चिटकणार नाही. केक टिन असेल तर तो वापरा, नाहीतर घरातला कुकरचा डब्बा किंवा एखादे छोटे पातेले पण वापरू शकता. मी इथे डब्याला तेल लावून घेतले आहे, हे साईडला ठेवूया. इकडे मी गॅसवर एक पातेले ठेवले आहे, त्यात खाली मीठ टाकले आहे आणि हे स्टँड ठेवले आहे. यातले मीठ आपण पुन्हा पुन्हा केक बेक करण्यासाठी किंवा इतर गोष्टींसाठी वापरू शकतो. झाकण ठेवून लो फ्लेमवर 10 मिनिटे प्रीहीट करायला ठेवूया. तोपर्यंत केकचे बॅटर रेडी करूया. इथे मी मिक्सरचे मोठे भांडे घेतले आहे, त्यात 1 कप गूळ टाकूया. हा सेंद्रिय गूळ आहे, तुम्ही जो घरात अवेलेबल आहे तो वापरा. त्यात 1 कप दूध घालूया. थोडेसे काजू बदाम घेतले आहेत ते पण घालूया. आता हे मिक्सरमधून बारीक करून घेऊ. पातेल्यावर पिठाची चाळणी ठेवून त्यात 2 कप गव्हाचे पीठ घालूया आणि चमच्याच्या मदतीने चाळून घेऊ. मी इथे हे पीठ चाळून घेतले आहे. त्यातच आपण 1.5 चमचा पोह्याचा बेकिंग पावडर घालूया आणि 1 चमचा बेकिंग सोडा घालूया आणि हे पण चाळून घेऊ. बेकिंग पावडर सोडा असा चाळणीने चाळण्यामुळे त्यातील गाठी फुटतात आणि केक पण एकदम फ्लफी होतो. आता यात मगाशी केलेले गुळाचे दूध घालूया आणि याला एकसारखे मिक्स करूया. एकदा संपूर्ण मिश्रण ओतायचे नाही, थोडे थोडे करून ओतायचे, म्हणजे केक बॅटर पातळ होणार नाही. माझे यात संपूर्ण दूध बसले आहे. तुम्हाला कमी जास्त झाले तर थोडेसे दूध घाला, जास्त पातळ झाले तर गव्हाचे पीठ वापरा. मी हे छान एकत्र करून घेतले आहे. यात आता अर्धा कप तूप घालूया आणि याला पण छान मिक्स करूया. तुपाऐवजी रिफाइंड ऑइल पण वापरू शकता. 3 ते 4 थेंब व्हॅनिला इसेन्स घालूया. व्हॅनिला इसेन्स नसेल तर थोडीशी विलायची पावडर घाला. याला मिक्स करूया.
तुम्हाला वाटेल यात लम्स तयार झाले आहेत, ते नसून हे काजू बदामाचे तुकडे आहेत. तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला ठेवायची आहे. आता हे बाजूला करून मगाशीच्या डब्यात हे मिश्रण ओतूया. याला थोडेसे टॅप टॅप करून म्हणजे यातील हवा बाहेर येईल. आवडीप्रमाणे वरतून सजावट करा. मी इथे काजू बदामाचे तुकडे टाकले आहेत. आता आपण हे बेक करायला ठेवूया. पातेले आपण प्रीहीट करायला ठेवले होते. अगदी अलगदपणे यात हा डब्बा ठेवूया. पातेले गरम असते, जरा काळजीने करायचे, नाहीतर हात भाजू शकतो. झाकण ठेवून 40 ते 45 मिनिटे कमी गॅसवर हा केक बेक करून घ्यायचा आहे. 40 मिनिटे बघा झालेले आहेत. झाकण काढूया आणि सुरीच्या साहाय्याने आपण हा केक चेक करूया. सुरी क्लीन निघाली आहे. केक आपला बेक झाला आहे. बाहेर काढून याला थंड करून घेऊया. मी केक संपूर्णपणे थंड करून घेतला आहे. सुरीच्या मदतीने याच्या कडा सोडून घेऊया. आणि एका डिशवर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ठेवून अगदी अलगदपणे थोडेसे टॅप टॅप करून केक काढून घ्यायचा आहे. बघा किती पटकन आपला हा केक डब्याच्या बाहेर आला आहे. बटर पेपर काढूया. अगदी हळुवारपणे केक सरळ करूया आणि आपला जगातील सर्वात सोपा गव्हाच्या पिठाचा केक तयार झाला आहे. लहान मुलांसाठी, ज्यांना डायबिटीज आहे त्यांच्यासाठी हा केक एकदम परफेक्ट आहे. बघा किती भारी दिसत आहे. केक कट करूया. बघा किती सॉफ्ट आपला हा केक तयार झाला आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.